रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव, लासुर स्टेशन, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर व संगमनेर येथील आजचे म्हणजे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज प्रत्येक मार्केटमध्ये कांद्याच्या भावामध्ये थोडीशी सुधारणा ही दिसून आली. तर पाहूयात काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज सहाशे सत्याहत्तर वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. सायखेडा येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार सत्तावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात सरासरी एक हजार आठशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. देवळा येथे सरासरी कांदा तीन हजार पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार दोनशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त दोन हजार नऊशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त तीन हजार एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे सरासरी कांदा तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे सरासरी कांदा तीन हजार पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी दोन हजार दोन हजार अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त दोन हजार सहाशे त्रेपन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नांदगाव येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे सरासरी कांदा तीन हजार पासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त तीन हजार दोनशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा कांद्याचे काही लॉट तीन हजार एक रुपये क्विंटलपर्यंत विकले. कळवण येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त तीन हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त तीन हजार दोनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सरासरी सॉरी जास्तीत जास्त तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर जास्तीत जास्त तीन हजार सोळा रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त तीन हजार साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चाळीसगाव येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त दोन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासूर स्टेशन येथे चारशे बारा वाहनांची आवक आली होती. सरासरी कांदा दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर येथे एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडल साईज कांदे दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर संगमनेर येथे आज पाच हजार त्र्याहत्तर गोण्यांची आवक आली होती. सुपर गोळा माल तीन हजार रुपयापासून तीन हजार चारशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार आठशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे तीनशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.